नोटीस काढली. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते, त्यांनी मला बोलवून सांगितलं, प्रकाशराव नोटीस आल्या. म्हटलं दादा फार चांगलं झालं, यांना कोर्टातच गाठतो मी, फक्त तुमचा कारखाना सोडून देईन मी. म्हटलं माझा कारखाना का सोडणार? म्हटलं तुमचा कारखाना सोडणार याच्यासाठी की तुमच्याकडे एवढी तरी इमानदारी होती की मला बोलून विचारावं एवढं तरी वाटलं तुम्हाला. पण हा भ्रष्टाचार सिद्ध करता येईल का? मी म्हटलं मला भ्रष्टाचार सिद्ध करता येईल की नाही येईल हा वेगळा भाग झाला, पण इथले जे डायरेक्टर आहेत, आता सगळ्यांची नावं घेत नाही तिथे, पण वसंतदादांसमोर एकेका डायरेक्टरचं असताना नाव घेत 1950 साली याच्याकडे फक्त 1 एकर जमीन होती आणि आज हा डायरेक्टर झाल्यानंतर 50 एकराचा मालक झालाय, 2 बंगले झाले, 3 बायका ठेवलेल्या आहेत. हे सगळं कोर्टात काढल्याशिवाय राहणार नाही. आणि कोर्टाला सांगणार की इन्कम